आजीने एकदम वेगळ्या पद्धतीने अशी भाजी बनवलेली आहे लाल मिरचीच्या याच्यामध्ये. भलेही तुम्हाला थोडीशी भाजीला आपल्या बटाट्याच्या याला कालवणाला तरी कमी दिसत असेल, पण तुम्ही पण अशी भाजी डब्यावर नेऊ शकता. शेतात कामाला जात असेल तेव्हा पण नेऊ शकतात किंवा मुले पण अशी आवडीने डब्यावर भाजी नेत असेल. भलेही तुम्हाला ही पातळ वाटत असेल आणि हिला भरपूर अशी तरी नसेल दिसत, पण उपलब्ध साहित्यामध्ये आजीने एकदम छान भाजी बनवली, चवीला झणझणीत आहे आणि खायला पण भारी. नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आजी करणार आहे बटाट्याची भाजी. बघा एकदम पातळ कालवण, म्हणजे गावाकडे कालवणच म्हणतात. तुमच्याकडे कालवण भाजी रेसिपी काही असेल, वेगवेगळे नावं पण असतात ना, पण गावाकडे कालवणच म्हणतात आणि मी इथून पुढे कालवणच म्हणत जाणार. हे बघा आजींनी आता थोडेसे बटाटे चिरून घेतलेले आहे. भले तुम्हाला या बटाट्याच्या फोडी एकदम मोठ्या वाटत असेल, पण आजींचा वेगळा अनुभव असतो, जवळजवळ साठ वर्षांचा अनुभव आहे, त्याच्यामुळे ते वेगवेगळ्या रेसिपी बनत असतात. आता इळ्याने मोठमोठ्या खापा कापून घेतलेल्या आहे, त्याच्यामध्ये आता पाणी टाकून ते स्वच्छ धुवून घेण्यासाठी, कारण की काही माती बिती असते ना बटाट्यांना, ती निघली पाहिजे ना. मग त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आपण आणि पाणी टाकून घेतल्यानंतर आजी लगेचच चुली पेटवायचं काम चालू होतं. म्हणलं आजींना काय विषय नाही, तोवर मी इकडं पाणी टाकतो बटाट्यामध्ये. पाणी टाकून घेतल्यानंतर आजीने लगेचच या साईडला मसाल्याचा डबा खोलून ठेवला होता. बटाट्यामध्ये पाणी आणि चूल पेटून आणि चूल चुलीवरती आपली कढई ठेवली होती आणि भाजी एकदम वेगळ्या पद्धतीने होणार आहे. आणि याच्यामध्ये आपण शेंगदाणे न घालता आपण ही हावरी घालणार आहे, म्हणजेच काही वेळ ताई तीळ पण म्हणत असेल याला, पण आपल्या का हावरीच म्हणतात गावाकडे. आणि या हावरीची भा आता ना शेंगदाणे न टाकता ते भाजून घेत आहे आणि शेंगदाण्यांची ही भाजी नाही राहणार आपली, एकदम वेगळ्या पद्धतीने भाजी चालू आहे. मग ते गरम करून घेतल्यानंतर ना थोडेसे मग ते आता त्याच्यामध्ये आजीने आता लगेच थोडं तेल टाकून घेतलं. कढईमध्ये जास्त तापली होती, खाली उतरून तेल टाकलं आहे. अडीच तीन चार ओगळ्या तेल टाकून घ्यायचे. चांगले तेल टाकून घेतल्याने भाजी चवीला पण येते, असं आजींचं म्हणणं असतं वेगवेगळे. आणि त्याच्यामध्ये आपण टाकला जवळजवळ दीड दीड एक चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेतल्यानंतर कांदा कोथिंबीर मसाला एक चमचा घरामध्ये उपलब्ध असेल तर टाका किंवा नका टाकू, असं काही बळजबरी नसतो करत आपण. आणि थोडीशी हळद किंचित टाकायची. आणि या साईडला आजीला वाटलं तेल कमी होतं आणि तेल टाकून घेतलं, लगेचच बटाटे व्यवस्थित धुवून घेतले आणि लगेचच कढईमध्ये टाकले. आणि कढईमध्ये टाकून घेताच बघा त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडे वेळ वाफ दाबून, म्हणजे मोठे बटाटे ना पाच ते दहा मिनटं फुल जा जोरात जाळावरती चांगले शिजवून द्यायचे. म्हणजे मेनावानी शिजले का, म्हणजे आजींचं म्हणणं असतं मेनावानी शिजायला चव येते, मग कालवणाला आरक उतरतो, खायला पण चवदार येत चव येते आरक उतरल्यावर दर भाजीची. आणि अंदाजे मीठ घेतलेलं आहे म्हणून आजीं ये दीड एक चमचा मीठ घ्या. आणि आजींचा अनुभव जवळजवळ साठ वर्षांचा आहे, म्हणूनच म्हणतो आईंच्या व आजींच्या वेगवेगळ्या व्हिडिओ कमी झटपट टायमामध्ये व शेंगदाण्याचा वापर न करता तिळाचा म्हणजे सावरीचा वापर करून कशा भाजी बनवतात. आणि पाणी टाकून घेतलेलं आहे त्यांनी शिजण्यासाठी आणि भरपूर जोरात जाळ लावला आहे आता चुलीखाली. आणि त्याच्यानंतर आता आजी ब आजी बघा आता अंदाज पाहत होते, म्हणजे ते चिकट आहे का कसं, म्हणजे थोडंसं मीठ वाढवायला आणि लगेचच प्लेट ठेवणार आहे. प्लेट ठेवल्यानंतर बघा आता आपल्याला हे करायचं, आजींना म्हणलो काही विषय नाही, प्लेट ठेवा तुम्ही.
आणि तिळण ते सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर थोडेसे धनं म्हणजे एक चमचा किंवा दीड चमचा घ्या तुम्ही धनं आणि मग हे ना सर्व मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं म्हणलो. तोवर बारीक करून घेतल्यानंतर इकडे आपले बटाटे शिजले होते दहा ते बारा मिनटामध्ये आणि आजीने चेक करायचं काम चालू होतं. म्हणजे आता एखाद्या वेळेस वाफ काढतो आपण, काही वेळेस शिजेल नाही राहत, मग अगोदर त्यांनी पाहिलं शिजले का नाही, मग अंदाजा थोडंसं गार पाणी ओतून, म्हणजे गार जास्त गरम असतात ना, मग ते गार पाण्यात थोडे करून आणि बघा अशा पद्धतीने चांगले आपले बटाटे शिजलेले आहे त्यांना कळलं आणि लगेचच ते पाणी पण ओतून दिलं आणि लगेच म्हणजे आपण इथे बारीक करून आणलं होतं ना तीळ आणि धन, ते एकदम छान असे मसाल्यामध्ये घट्ट अशी भाजी होणार आहे. भले तुम्हाला हे भाजीला तरी नसन दिसत आणि खायला पण तुम्हाला वाटत असेल खायला काय भाजी केली, पण मी गॅरंटी देतो अशी चवीला वास आणि सुगंध म्हणजे नशीब असतं अशा भाज्या खायला चुलीवरती. आणि आजींचा अनुभव एकदम वेगळ्या पद्धतीने पारंपरिक पातळ भाजी असली आणि तरी नसली तरी काही विषय नाही. आजींना म्हणलो चवीला महत्त्व असतं आपल्या फक्त खाण्याचं. आता तुम्ही एखाद्या गुरुजीला बघू शकतात, म्हणजे एक असा आपल्या शिक्षक म्हणू शकतो आपण, त्याचे भलेही कपडे फाटेल असले पण त्याच्या विद्या भरपूर छान आहे, घेण्यासाठी तुम्ही ती घेऊ शकतात. असं मला उदाहरण सम सांगतोय मी. तर तुम्ही अशा भाज्या झटपट आता शिशु म्हणजे शिकू पण शकतात आजींकडून. मी मी म्हणतच नाही आमची आजी एवढी स्टँडर्ड भाज्या बनवते, अशाच बनवते, अशाच रेसिपी बळजबरी नसते करायची कोणाला, त्यांना आवडते तशा त्या भाज्या बनवतात. आणि उपलब्ध साहित्यामध्ये आपल्या घरी काही एवढं किचन काही महागाचं नाही, चुलीवरची आपली का एकदम गावाकडची रेसिपी असते, म्हणून वेगवेगळ्या आजी ट्राय करतात, उपलब्ध साहित्यामध्ये भाजी बनवत असतात. बटाट्याची भलेही असो किंवा कमी वेळेमध्ये तुमच्यासाठी म तुमच्यासाठीच त्या काही ना काही ना वेगवेगळ्या ट्रिक शोधून आणत असतात. आणि आपली ही भाजी चांगली उकळून द्यायची आहे. माझा उद्देश म्हणायचा तुम्ही वाईट म मनाला लागून नका घेऊ, हे माझं असं सांगणं होतं. आणि आपली भाजी चांगली उकळून दिलेली आहे, थोडीशी तरी पण आलेली आहे, असं काही नाही तरी नाही येत अशी कालवणाला गावाकडच्या असं काही नसतं, तरी आलेली आहे, एवढी पण नाही आली. तुम्ही शहरात असता, तुमच्या भरपूर मसाल्यांचा वापर करतात. गावाकडे आता कमी टायमामध्ये आपल्याला मिरचीमध्ये सुद्धा काही वेळेस आणि मिठामध्ये पण आपण पाणी टाकून आपल्याला खावं लागतं बटाट्याची भाजी. अशी परिस्थिती पण येते पाणी पावसांच्या दिवसामध्ये. त्याच्यामुळे म्हणतोय आता आपलं थोडं भाजीपाला कमी नाही तर आपण वेगवेगळ्या नुसत्या रेसिपीच्या व्हिडिओ टाकल्या असत्या झटपट होणाऱ्या. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.